काय करावं आता, शिक्षण झालं, सगळं झालं, वय बी निघून गेले, काही काम धंदा बी मिळून नाही राहिला. आता काय करावं, काही डोकं बी चालत नाही. तरी बघावंच लागलं बरं.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिलांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. चला गण, आता गणपती बाप्पाच आहे ना सीजनच आहे. मी तर म्हणतो वर्षातून 10 दिवस गणपतीचे सीजन असण्याऐवजी आहे ना, मी तर म्हणतो 6-6 महिने गणपती उत्सव चालला पाहिजे. खूप कमाई भेटेल मला तर. माझी आता सध्या 2 मजली बिल्डिंग आहे. मी तर म्हणतो 6 महिने गणेश उत्सव जर चालला ना तर 2 मजली ऐवजी ना 12 मजली बिल्डिंग होईल माझीवाली. कारण लोक आहे ना गणपती बाप्पाला वाटेल ते करायला तयार हो. आणि आता 6 महिने ठेवायचा का नाही ठेवायचा हे आपल्या हातात नाही. पण 10 दिवसामध्ये आहे ना मस्तपैकी आहे ना गणेश भक्त येतीलच. आता यायला सुरुवातच झाली आता कालपासून. काय लुटायचं त्यांना लुटून घेतो. एक एक बकरा असा पाहतो ना, मस्त कडक कपडे फोर व्हीलर मध्ये दिसले का मग काय बोलायचं ते आता तुम्ही बघशालच. चला, म्हणून आता गणपती बाप्पाचं गाणं म्हणून मी आता सुरुवात केलेली आहे. चला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. चला आता गणपतीच्या मंदिरात जातो. आणि जय हरी,
जय हरी, जय हरी.
हॅलो, मंदिरामध्ये
मंदिरामध्ये
आपण काय आपली ओळख डायरेक्ट ओळख नाही पाळत नाही.
हो.
जे हरी म्हटले मला.
हे दिसता म्हणजे विचारून बघ.
तुमचा अंदाज आहे ना 100% खरा आहे. हे बघा, हे गणपतीसाठी चाललो.
हो हो, त्याच्यामुळेच हो झालं.
आणि गणपतीसाठी आहे ना मी रोज गणपतीला दूध पाजतो.
वीस वाजता
हो, हे बघा ना, हे गणेश मंदिर. हो, दूध पितो म्हणून घेऊन चाललो ना.
मला तर आश्चर्य, मला खूप आश्चर्य वाटलं, तर गणपती दूध पितो.
आणि मग आश्चर्य वाटतं, बघायचंय का तुम्हाला? अहो, मनापासून सेवा केली ना गणपती दूध नाही.
हो,
गणपतीला कधी कधी मी पुरणपोळी सुद्धा खाऊ घालतो, भजे कुरडे गणपती खातो आणि दूध तर डेली पितो.
समोर तुमच्या डायरेक्ट पितो असं तुम्ही स्वतः पाहतो.
माझ्या हाताने मी दूध पाजितो गणपतीला. हे असं, हे बघा, असं धरलं का असा गणपती बाप्पा दूध पितो.
हो का? हो बापू.
इतकी श्रद्धा आहे माझीवाली त्या गणपतीवर, आणि माझी नाही खूप लोकांची आहे. मला सांगा, तुमचा एवढं चौकशी का करू राहिले? तुमचा चेहरा लई मला नाराज दिसतो.
हो, चेहरा म्हणजे नाराज माझं काय झालं माहिती आहे का? आता माझं आहे ना नोकरी लागली नाही, काही नाही.
अच्छा,
असं एकदम असं संकटात येऊन गेलो, मोठं काय करावं काय नाही, काय काय डोकं नाही झालं.
प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा असं वाटत असेल तर नवस कबूल करा, काय करायचं ते करा, पण देवावर श्रद्धा ठेवा आणि करा.
देवावर श्रद्धा आहे म्हणूनच तर म्हणलं देवाची आता शेवटची ते अपेक्षा आहे, ते देवाचे एक सगळे देऊ कधी नवस वगैरे करू, तेवढं करून बघू. चला.
असं गिऱ्हाईक पाहिजे आम्ही. मी काय म्हणतो, मी तो म्हणतो तुम्ही भाग्यवान आहे, तुमची आणि माझी भेट झाली. चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आता आणि काय कबूल करायचं ते करा.
चला चला चला.
आणि पुन्हा अशी शंका मनात आणू नका का गणपती खरंच दूध पितो का. गणपती दूध पितो.
तर असं पण करू, चला आपलं काम झालं.
हा. म्हणा एकदा पुन्हा गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला
चला.
हे नंदीचं दर्शन घ्यायचं असं. चल, काही इच्छा असेल त्याच्यात तुम्ही टाकू शकता, नंतर टाकले तरी चालेल. आता दे ना, नंतर टाका वाटतं. सगळ्यात महत्वाचं काय तुमच्या मनातलं आहे ना ते बोलून दाखवा. तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. नवसाला पावणारा गणपती आहे. आता तुम्हाला नोकरी हवी, काय काय हवं ते सगळं गणपती बाप्पाला सांगा आणि ते तुम्हाला भेटून जाईल 2-1 महिन्याच्या आत. घ्या परत दर्शन आणि सांगा. थोडक्यात म्हणजे नवस कबूल करा.
हा.
करा.
देवा गणराया,
आणि मागायचं गणपती बाप्पा तो मागून घ्या परत.
हे देवा गणराया, जर माझं नवसार जर पूर्ण जर पावला तर माझ्या नोकरीला भरभराटी जर झाली, मी स्वतः 1 लाख रुपयाचा 1.25 लाख रुपयाचा चेक टाकून करण्याचा फोडून
मला सांगा 1 लाख का 1.25 लाख द्या?
1.25 लाख, 1.25 लाख देऊन आणि 1.25 लाख देऊन आणि 11 लाख फोडून हो, पेढे वाटणार.
1.25 लाख पेढे वाट. ओके, आता पाजा तुमच्या हाताने बाप्पांना दूध. या इकडे उभं राहा असं. बाप्पांना दूध पाजा. इथं इथं. छान.
बाप्पा दूध पिता बरं का?
पितो ना?
हो.
मग तुम्ही काय बोलले होते मगाशी नंदीच्या थडीला, का बाप्पा दूध पितो का?
हो.
आता खात्री झाली ना?
हा, मला वाटलेलं होतं, पण मग आता समस्या बघितली, स्वतः बघितलं ना.
आता खात्री झाली ना?
हो.
गणपतीचं मंदिर आहे बाई. हे गणपती बाप्पा, त्या गुघे सरपंचांनी सांगितलं ते हेच मंदिर असेल. माझ्या लेकराचं सगळं कल्याण होईल. हे गणराया, बरं झालं इथं आले मी. नमस्कार सरपंच साहेब.
या या या.
मी लय अडचणीमध्ये आहे.
काय असं तुम्ही आपली अडचण बाप्पाला सांगायची ना.
फार अडचणीमध्ये, कर्जात बुडवला माझा नवरा.
अरे बापरे.
माझं घरात खायला अन्न नाही.
अच्छा अच्छा.
खूप अडचण आहे, काय करू?
कसली अडचण असली ना, प्रामाणिकपणे बापाला सांगा तुम्ही अडचणी, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. आणि काय फुलाची पुन्हा फुलाची पाकळी बापाला कबूल करा.
गावात चर्चा ऐकली की गणपती बाप्पा दूध पितोय, हे खरं आहे?
बरोबर, 100% खरंय. तुम्ही खात्री करा ना. हे बघा.
अगो बाई गं,
अजून बघा, झाली खात्री?
सरपंच तुमच्या हाताने पितोय, मग माझ्या हाताने पिईल का?
नक्की. तुम्ही काय दुश्मन आहे का त्यांचे? तुम्ही एकदा कबूल करा, दर्शन घ्या, काय समस्या त्या मांडा आणि बापाला काय देणार हे कबूल करा आणि मग तुमच्या हाताने सुद्धा दूध पिल ते.
पण माझ्याकडे एवढे पैसे नाहीये द्यायला.
अहो, जे बी असेल तुमचे ते 1.25 लाख दिले द्यायला असं थोडंच आहे. तुमच्या इच्छेचा प्रश्न आहे. तुम्ही 50,000 जरी दिले ना बापांना तरी चालेल.
पण मी आता खूप अडचणीत आहे.
अहो, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर द्या, आपण आता कबूल तर करशाल ना.
बर बर.
मग
अहो खरंच हो सरपंच, खरंच दूध पिलं?
मग काय खोटं थोडंच आहे. हं?
माझं घरातलं लोन, माझ्या नवऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज सगळं फिटलं ना तर मी 51,000 गणपती बाप्पाला होईल.
गणपती बाप्पाला का मला? गणपती बाप्पाला ना, म्हणून गणपती बाप्पाला तुम्ही.
हो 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 हो, नक्की नक्की. म्हणजे गणपती बाप्पा नंतर तुम्हीच पावले. तुम्हाला पण नमस्कार.
नाही नाही नाही, असू द्या असू द्या, ठीक आहे.
माझ्याकडं एवढं घर खर्चाला पैसे नव्हते.
असू द्या असू द्या असू द्या, जे बी असेल ना ते दानपेटीत टाका, मी इकडे दिले तरी चालेल.
बरं बरं, तुमच्या हातानेच ठेवा.
हो हो. या या या.
बाई, सगळे देव पायाखाली घातले बाप्पा, पण आता शेवटच्या क्षणी तुझ्या दारी आले रे बाबा. काय करावं, लई चिंता आहे रे मला माझ्या मुलीची. बाप पण रिटायर झाला, घरात काही सापडत नाही, सगळे संकट संकट. मुलगी मोठी झाली आणि लग्न करायचंय तिचं, पण लग्न जमत नाही रे गणपती बाप्पा, म्हणून मी तुझ्याकडे आले. पण एवढी माझी इच्छा पुरी करशील का रे बाबा?
काय काय आले, बाप्पांना काही आणलं नाही. बाप्पा दूध पितो माहित नाही तुम्हाला?
नाही ना, बाप्पा दूध पितो?
अरे बापरे, पंचक्रोशीमध्ये सगळी चर्चा आहे, बाप्पा दूध पितो आणि नवसाला पावतो. तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असेल तो बाप्पा दूर करतो.
अगो बाई, खरंच की काय?
हो.
अहो, मी पहिल्यांदाच आले, मला काहीच माहिती नाही ना.
ठीक आहे ठीक आहे, पहिल्यांदा आले ना, पहिल्यांदा सगळा गुन्हा माफ असतो.
हो.
पहिल्यांदा काही चुका झाल्या तर एक चूक प्रत्येक जण माफ करतो, तसं बाप्पा सुद्धा तुम्हाला माफ करील.
हा हा,
खरं म्हणजे बाप्पासाठी तुम्ही दूध घेऊन यायला पाहिजे होतं. हे घ्या दूध आणि बाप्पाला दूध पाजा.
ठीक आहे. पितात का बाप्पा खरंच?
बघा ना, शंका कुशंका काय तुम्हाला हवं आहे ते मागा बाप्पांकडं.
हो, बाप्पाला म्हणावा माझी सगळ्यात मोठी शंका म्हणजे माझ्या मुलीचं लग्न जमू दे बाप्पा.
नक्की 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 जमल जमल.
दे बाबा, तुला फुले फुलाची पाकळी काही पण देईल रे बाबा.
हे बाप्पा पण समजलं नाही फुला फुलाची पाकळी म्हणजे नेमकं काय, मला पण समजलं पाहिजे. बोला ना तुम्ही. मुलीचे लग्न जमल एक 2-1 महिन्यामध्ये जमल, नंतर तुम्ही बाप्पाला काय देणार?
नक्की ना?
हो नक्की नक्की. काय देणार बाप्पाला नंतर मग?
देईल सोन्याचं बाशिंग देईल.
नक्की?
हो नक्की दे.
तथास्तु. या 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 या.
सरपंच तुम्ही इथे?
हो, इथे म्हणजे गणपती बाप्पा माझा आणि मी गणपती बाप्पाचा आहे.
अहो सरपंच, आता तुम्हाला माहिती आहे MPSC चा रिझल्ट लागणार आहे.
काय? हो.
हा, तर मी खूप मेहनत घेतलेली आणि आता जर काही झालं नाही ना तर माझ्या घरचे माझं लग्न पण लावून दिलं.
सगळं काही होईल, फक्त गणपती बाप्पावर आणि माझ्यावर भरोसा आहे का? सर्वात प्रथम माझ्यावर भरोसा आहे का? माझ्यावर भरोसा ठेवा आणि मग गणपती बाप्पावर भरोसा ठेवा, तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मॅडम पाया पडा, पाया पडा. आणि सर्वात महत्वाचं तुम्हाला हे माहितीये का, आमचा गणपती बाप्पा दूध पितो.
काय
काय दूध पितो हे तुम्हाला माहित नाही का?
दूध?
गणपती बाप्पा
गणपती कसं दूध पिईल?
तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवू का?
अहो गणपती दूध पिणं तर शक्यच नाहीये.
अगं हो, मी पण दूध दिलं.
अगं बाई, खरंच गणपती दूध पितात. मी पण माझ्या डोळ्यांनी बघितलं.
दूध कसं पिईल तो दगडाचं?
अहो आम्ही प्रत्यक्ष बघितलं बाई.
दगडाचा नाही, साक्षात गणपती बाप्पा या गावामध्ये अवतरलेले आहे, त्यांचं हे मंदिर आहे आणि गणपती बाप्पा दूध पितो. हे बघा, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी खात्री करा, आता डोळे उघडे ठेवा, डोळे उघडे ठेवा आणि मी गणपती बाप्पाला दूध हे बघा,
खरंच या गणपती बाप्पाचं चांगलं आहे बाई. आम्हाला खूप वाटत होतं पण आम्ही बघितलं प्रत्यक्ष.
बघितलं?
बघा अगं बाई, बघा
हा एक चमचा, हा दुसरा चमचा.
अहो ते दूध पूर्ण खाली येते, इथून खाली येते दूध.
बरं. अहो बाई नीट बघा ना.
तुम्हाला काही डोळ्याचा प्रॉब्लेम आहे का? तुम्हाला दोन डोळे, तुम्हाला दोन डोळे, सगळ्यांना दोन डोळे आहेत का?
हो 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 पितो ना.
हो. तो ना गणपती बाप्पा.
तुम्हाला कसं दिसत नाही? नीट बघा ना तुम्ही.
अहो ते दूध पूर्ण खाली आलेले.
अहो नीट बघा, तुम्ही चांगलं बघितलं नाही. मला वाटतं तुम्हाला चष्मा लागलाय की काय?
बघा, 3 चमचे पारले आपण.
अहो तुम्ही गावचे सरपंच आहे ना, तुम्हाला कळायला हवंय गणपती कसं काय दूध पिणार आहे? अहो आपण कोणत्या शतकात जगतोय? आपण 21व्या शतकात जगतोय आणि तुम्ही इथंच थांबून बसले गणपती दूध पितो. अहो याच्या पाठीमागे सायन्स आहे. ही गणपती कसा असतो? दगडाचा, मातीचा, तर त्याच्या पाठीमागे एक सायन्स असतं की ते शोषून घेतात दूध. आणि जे पण असतं आपलं जे वॉटर असतं तर ते लिक्विड टाईप मध्ये असतं, तर त्या गोष्टी ते खाली बघा, त्याचं खाली किती आणि मी म्हणते की गणपती दूध, तो गणपती दूध पितो.
हे सायन्स आहे ना, हे सायन्स आहे ना. तुम्ही डॉक्टर झालं का, हॉस्पिटल टाकलं का, मग लोकांना सायन्स शिकवा. Get out, get out.
हो सांग कसा. हे बघा, हे गावचे सरपंच आहे, यांनी फक्त आपल्याला
तुम्ही शांत. यांना सांगायचं काय राहील तुम्हाला? हे भावी भक्त आले, त्यांनी लाख लाख सव्वा सव्वा लाख रुपये गणपती बाप्पाला देणगी दिली. गणपती बाप्पाला त्यांनी दूध पाजलं, गणपती बाप्पा दूध पिला.
हो अहो आमच्या डोळ्यांनी बघितलं आम्ही.
आणि ही काय सायन्स शिकवू राहिली आपल्याला?
अहो ही श्रद्धा ठेवा ना तुम्ही देवावर. अंधश्रद्धा यांनी तुम्हाला कळतं तुम्हाला?
पोलिसांना फोन केला.
हो, तुम्ही शांत बसा. साईड व्हा.
अगं दीदी,
तुम्ही पैसे दिले का यांना?
हो.
अहो, तुम्ही किती मोठे चुकले आहात. अहो, हे अंधश्रद्धा आहे. गणपती कधीच दूध पित नाही. आता एवढं गणपतीचा सण आलेला, त्याने म्हटलं की गणपतीचे पाया वगैरे, पण तिथे येऊन तुम्ही सगळे अंधश्रद्धा सांगते. अजून इतकं 21व्या शतकात की आपण अजून गणपती दूध पितो इथंच आहे.
मॅडम. मॅडम प्लीज जरा थांबा तुम्ही. या, या, या. प्लीज तुम्ही असं काही बोलू नका ना.
काय झालं?
टेन्शन माहीत नाही थोडंसं.
अहो, तुम्ही असं काय बोलता ते?
आपण आपल्या ऑफिसमध्ये जाऊन चर्चा करू.
हो बस ना. हे बघा बघा, हे असले, हे बघा, असले सरपंच तुम्ही निवडून दिलेले.
म्हणजे सरपंच, तुम्ही खोटं बोलले की काय?
कोण म्हणतो खोटं बोललो?
तुम्ही त्यांना ऑफिसमध्ये का घेऊन जात होते?
अहो, ते माझे पाहुणे गेस्ट आहे. तुम्ही कुठून आलात?
मी इथूनच आलेली.
शिवाय ते किती शिकलेले आहेत ना, शिकलेले आहेत ना जास्त.
नाही, असं नाही. तुम्ही त्यांना का घेऊन जात होते? काय विषय होता तुमचा?
अहो काही नाही, आम्ही पाहुण्यांचा आदर करणं
तुम्ही खोटं बोलले का?
नाही.
अहो, तुम्हाला लुबाडलं का?
अहो पण मग
आम्ही ऐकलं स्वतः, आम्ही ऐकलं स्वतः. आता आम्ही वर ऐकलं म्हणून आम्ही तुम्हाला ना देवावर विश्वास ठेवला, देवावर विश्वास ठेवला, आम्ही भावनेच्या भरात जाऊ.
हे बघा,
देवाच्या नावाखाली आम्हाला लुबाडता?
नाही नाही नाही.
हं? आमची परिस्थिती मजाक करता?
तुमच्या तुम्ही 1 लाख 2 लाख काहीतरी देणार असेल ना, ते सगळे त्यांच्या खिशात जाणार आहे आणि ही सरपंच निवडणूक केली.
नाही नाही नाही, बघा, हे ना, नाही नाही, ऐका ऐका, फक्त माझ्या खिशामध्ये ना ही प्रामाणिकपणे मी एवढी नोट आहे ना घातली, बाकी काही नाही मॅडम.
तुमच्या
आम्ही तुमच्यावर ठेवला. कोणी दिले?
खिशात असेल पैसे.
100 रुपये कोणी दिले?
वीस दिले होते. द्या ते पैसे.
नाही घ्या.
एक सेकंद, सरपंच, तुम्ही सकाळपासून किती त्यांना तुम्ही लुबाडलेला असेल? हे ते एवढेच इथे आता सकाळपासून किती पुस्तकांना तुम्ही लुबाडलेला असेल?
नाही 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 मॅडम, हे बघा.
अहो, हे बघा, तुम्ही ऐका.
भोळ्या भाबड्या जनतेचा असं तुम्ही अविश्वास नाही करू शकत.
नाही ताई, तसं काही नाही, तसं काही नाही.
लोक डोळे झाकून विश्वास ठेवतात.
मध्ये बोलू, चला चला, तुम्ही पण चला.
काय गरज आहे? माझं म्हणणं हे आहे की तुम्ही नाही का ना श्रद्धेच्या नावाखाली तुम्ही पैसे लुबाडलेले आहे. ते तुम्ही पैसे गोळा करतात ना दरवेळेस, दरवर्षी काही ना काही तुमचं काही स्कीम आणतात आणि तुम्ही ज्यावेळेस निवडणूक असते ना त्यावेळेस तुम्ही हेच पैसे तुम्ही ते वापरले जातात.
हो बरोबर. चला सरपंच साहेब, तुम्ही आमच्या भावनेशी खेळता.
पोलिसांना हवाले करायला पाहिजे. तुझी इज्जत करतो म्हणून तू आम्हाला लुबाडलं.
नाही नाही.
112लाच नंबर लावते, पोलीस येतील आणि तुला चांगलं त्याला म्हणतील.
चला, मी तर यांचं तर कपडे बिपडे काढून डायरेक्ट.
चला.
सेवा करतील पोलीस लोक.
हे बघा, नक्कीच मला सांगतोय ना.
अरे बापरे,
आपण
भामटा किती. खरंच तू आमचे डोळे उघडले का बाई.
हो बाई.
अहो, तुम्ही ते शिकले.
मला नको वाटत की तुम्ही
बाई, आमचे डोळे उघडले गो.
तर इथून पुढे लक्ष ठेवा, असल्या गोष्टींना तुम्ही बळी पडू नका.
नमस्कार मंडळी, आता हा व्हिडिओ कसा वाटला हा आम्हाला कमेंट मध्ये तुम्ही कळवा. आणि बऱ्याचशा ठिकाणी अशा घटना घडतात.
भरपूर ठिकाणी अशा गोष्टी घडतात, तर तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा ना, पण अंधश्रद्धा बिलकुल ठेवू नका.
कसा वाटला हा व्हिडिओ, चांगला वाटला वाईट वाटला तरी सुद्धा कमेंट मध्ये सांगा आम्हाला, कारण तुम्ही बघून पाहता, तुमची प्रतिक्रिया फार महत्वाची असते आम्हाला. कमेंट मध्ये कळा कसा वाटला व्हिडिओ, शेअर करा.
कमेंट करा, लाईक करा, शेअर धन्यवाद.